अंजली मॅम आणि सदानंद राणे सरांना की आपण पुढे यायचं आहे, पुढचा सन्मान करत आहोत. माझी मुख्याध्यापिका ज्ञानदीप विद्या मंदिरच्या विद्या ठाकूरजी, तर जोरदार टाळ्या. समाजभूषण पुरस्कार वाजत राहायला हरकत नाहीये, वाजत राहू द्या. विद्याताई अभिनंदन. पुढील समाजभूषण पुरस्कार दोन हजार, कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा यांची नावं पुकारली जातील किंवा ज्या ज्या कार्यक्रमांमध्ये आपण या अतिथींना पाहू त्या त्या वेळेला हे टॅग, हे पुरस्कार सुद्धा त्यांच्या नावाला जोडलं जाणार आहे. तेही समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस समाजसेवक किरण निजाई. पुढचा समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस आपण ज्यांना सन्मानित करत आहोत, पत्रकार व समाजसेवक संस्थापक पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचा आभार. मी विनंती करेन आपण कार्य कधीच त्याची शाब्दिक दखल घेतली जात नाही, पण भावनिकरित्या आपण नेहमीच जोडले जात असतो. आज त्या प्रत्येक आईचा सन्मान आपण या मंचावरून करणार आहोत. सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत, दोन हजार चोवीस हे वर्ष आहे आणि त्या सर्व महिलांचं, मातांचं कौतुक आपण करूया. आणि हे पुढील पुरस्कार देण्यासाठी मी विनंती करेन भवरलाल खत्री सर, विजय सर आणि त्या सोबतीनेच अंजली वाळुंज मॅम, सनी वालिकाजी, आपण सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने आपण ज्यांना सन्मानित करत आहोत, जोरदार टाळ्या. हे वर्ष दीपिका रावलजी आपल्या समवेत मंचावरती आहेत. त्यानंतर भावनाताई आपण तयारीत राहायचंय आणि भावनाताई नंतर सौ दीपा विनोद हिरे शिक्षिका आहेत, त्यांनी तयारीत राहायचंय. दीपिकाजी अभिनंदन. भावना अमिताभ भावना अमिताभ कोळीजी, सौ दीपा विनोद हिरे आहेत का? आहेत, येस. दीपाताई नंतर Priyanka Prashant Ghate, professional educational adviser Priyanka Ghate.
प्रियंका घाटेजी, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. पुढे समाजसेविका किरण वर्मा आलेत का? मॉडेल व समाजसेविका नीता पोद्दार, नीता पोद्दारजी आपण मंचावर यायचंय. अशाच रीतीने वनिता मॅमच्या सोबतीने आपण सहकार्य करत राहावं. शिल्पा परहरजी आपल्या समवेत उपस्थित आहेत, त्यांचे यथोचित कौतुक आपण करणार आहोत. कलाकार व समाजसेविका भारती प्रफुल्ल देऊस्कर आपण तयारीत राहायचंय. त्यानंतर भारती प्रफुल्ल देऊस्कर कलाकार व समाजसेविका आपलंही आम्ही कौतुक करू इच्छितो, आपण मंचावरती निमंत्रित आहात. यानंतर तयारीत राहायचं कलाकार व समाजसेविका आरती चंद्रकांत राऊळ, आरती राऊळजी आपण ही तयारीत राहायचं आहे, आपण त्यांना देत आहोत. आरती चंद्रकांत राऊळ कलाकार व समाजसेविका. हा म्युझिक थांबवायचे.
चांगलं मूल घडवण्यासाठी आई खूप सक्षम असावी लागते असं मला वाटतं. आणि तुमच्या या वयाला तुम्ही जे काम करताय म्हणजे नक्कीच मुग्धा मॅडम ॲडव्होकेट आहेत, माझी मैत्रीण आहे, पण त्याहीपेक्षा तुमच्यासारख्या आया आम्हाला मिळाल्या म्हणून कदाचित ते आमचं भाग्य आहे की आज आम्ही काहीतरी करू शकतो. पण आईचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असले आणि आईचे गुण आपल्यामध्ये चांगले असले तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. तुमचं एक मिनिटाचं फक्त मनोगत मला ऐकायचं आहे.
मला <clears throat> या ताईंनी जो पुरस्कार, माझा आवाज खूप हे झाला आहे, खोकला आहे मला, पण मला खूप आनंद वाटतो आहे की का आपण म्हणजे आज जे आपण आई झालो त्याच्याबद्दल काहीतरी आपल्याला मिळालंच पाहिजे असं अपेक्षा आईची कधीच नसते, पण मिळालं तर छान ना, दुधात साखर. या नंदिनी ताईंनी मला जे दिला पुरस्कार त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद नाही मानणार, कारण माझ्या मुलीची मैत्रीण आहे, त्यामुळे मी ऋणात राहीन त्यांच्या. आणि मी जे काय करते ते माझ्या हौशीने करते. आज माझा चौऱ्याहत्तर वय आहे, पण मी आजही डान्स करते, त्यामुळे मला जो आनंद मिळतो तो मी सर्वांना वाटत पण असते, सगळ्या मैत्रिणींना पण तयार करत असते.
बरं, वय वय काय म्हणालात आपलं?
धन्यवाद. त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. पुढच्या वर्षी पंच्याहत्तरी आहे. या मंचावरती या कार्यक्रमात तुमचा डान्स पाहायची इच्छा आहे. म्हणजे ती पंच्याहत्तरी पण साजरी करू आपण आपले याच मंचावरती. नाही, मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला काय म्हटलं होतं दादा, जोवर आहो तोवर सोळा. त्यामुळे
पुन्हा एकदा मी आरतीताईंना नक्कीच एक मिनिटात मनोगत ऐकायला आवडेल आपलं, की तुमचं सगळं मी वाचलं आणि सगळ्यांचंच वाचलं मनोगत. एकच आहे की आई झाल्यानंतरचा अनुभव आणि तुम्ही एक सक्षम आई आहात. आणि कधी कधी काय असतं, आपल्या मुलांना घडवतो जेव्हा समाज सुद्धा आपल्याकडे बघत असतो, त्याच्यातून काही लोक घडत असतात. असं माझ्या बाबतीत झालं, म्हणजे मला बघून कितीतरी महिला तयार झालेल्या आहेत. तर तेच मी तुमच्यामध्ये बघते. नक्कीच तुम्ही आमच्या गुरुस्थानी आहात, तर काय सांगाल?
नाही, आज मी तुमचं कार्य बघितलं, खरोखरच मी खूप अवाक झाले तुमचं स्वतः कार्य बघून. मी आज आज एवढा मोठा प्रपंचच म्हणा, खूप मोठा असा तुम्ही घडवलेला आहे. तर याच मंचावर सहा वर्षा सहा वर्षापूर्वी माझी मुलगी कलाक्षेत्रातील प्रावीण्याबद्दल, विशेष कार्याबद्दल तुम्ही तिचा सन्मान केला होता आणि तो माझा पण सन्मान होता, एका आईचा सन्मान होता. कारण आई काय करते, मुलीला शिकवते, संस्कार देते, हे आईचं कर्तव्यच असतं आणि तो माझा सन्मान होता. आणि आज पुन्हा आपण माझ्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट आई म्हणून सन्मान केला, त्याबद्दल खरोखरच मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपलं अभिनंदन.
अभिनंदन, धन्यवाद.
आपण तयारीत राहायचंय. आणि सीमाताई नंतर स्वाती दुबेजी, मॉडेल व समाजसेविका स्वाती दुबेजी, आपण तयारीत राहायचंय. अभिनंदन. सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार दोन हजार चोवीस. हेमांगिनी ताई नाही आलेत मला वाटतं. आपण पुढे वळूया. Financing adviser in mutual funds Malati Babaji Dumbre, तयारीत राहायचं आपण. सावकाश. पूर्वी जरा टाळ्या वाजल्या पाहिजे. सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने आपण सन्मानित करत आहोत Malati Babaji Dumreji, financing adviser in mutual funds. आणि यानंतर सवनिशा स्वप्नील केदारे, आणि ह्या जगातलं सगळ्यात मोठं काम करतात, जोरदार टाळ्यांनी झालं पाहिजे. सवनिशा स्वप्नील केदारे यांच्यानंतर कलाकार सौ उल्का रोहित दळवी. उल्काताई एवढ्या पाठीमागे का? या. शंकर डोकेजी. स्मिताताई तयारीत राहायचं आपण. उल्काताई तुझं खूप खूप कौतुक, अभिनंदन. स्मिता शंकर डोकेजी, मुख्याध्यापिका I C टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. सौ प्रीती सूर्यकांत गुळपकर, कलाकार व मुख्याध्यापिका, आपण मंचावरती निमंत्रित आहात.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
हा हा येस,
अ, मला खूप आनंद होत आहे. अ, सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने स सन्मानित केल्याबद्दल अ, धनश्री महिला मंडळाचं मी खूप खूप आभार मानते. गेली जवळजवळ तेवीस चोवीस बावीस तेवीस वर्ष या मंडळासोबत आम्ही काम करत आहोत. शाळेपासून मुलांचे विविध कार्यक्रम आम्ही त्यांच्या कार्यक्रमात सादर करतो आणि त्याही आवडीने सगळ्या महिलांची काळजी घेतात. हे अ, त्यांचं फार कौतुक आहे की महिलांना कसं पुढे आणता येईल, त्यांचे त्यांच्या अंगातील कसे कलागुण इथे सादर करता येतील, त्यांना कसं पुढे येता येईल, यासाठी त्या नेहमी झटत असतात. अशा या आमच्या वनिता अ, मॅडमना मी खूप खूप शुभेच्छा देते. तुमच्या तुमचं कार्य असंच पुढे होत राहो आणि आमच्या सर्व महिलांना पुढे येण्याची संधी मिळो, चांगला प्लॅटफॉर्म मिळो. धन्यवाद.
Thank you.
अभिनंदन ताई. पुढे कलाकार व मुख्याध्यापिका शिंदे आलेत का? फुलन ज्योतिराम शिंदे आलेत का? पुरस्काराने सन्मानित सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार सौ प्रीती सूर्यकांत गोलपकर.
अभिनंदन. एक लाईन मध्ये.
अ, नमस्कार. अ, प्रथम सर्व मान्यवरांचे आभार तुम्ही परत अ, पारितोषिक दिल्याबद्दल आणि सर्वात स्पेशली thank Vanita गडदेंना की अ, त्यांनी अ, जे हा उपक्रम चालू केला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या तळागाळाची स्त्री, म्हणजे जे एक म्हणतात ना, आपल्या एक हक हक्काचं व्यासपीठ आपल्याला दिलं, त्याबद्दल मी सर्व महिलांतर्फे म- वनिता गडदे राजेंना खूप मनापासून धन्यवाद देते. आणि एक सिंपल एक छोटी गोष्ट सांगते की बघा ताई, आपण म्हणतो एक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. जर एका स्त्रीच्या हाताने जर तो पुरुष यशस्वी होऊ शकतो, तर अशा शेकडो स्त्रियांचा हात जर एखाद्या यशस्वी महिलांच्या मागे आल्यानंतर ती कुठे एव्हरेस्ट पर्वतापेक्षाही उंच शिखर गाठू शकते. तसं वनिता ताईंना सांगेन, आपलं हे महिला मंडळ असंच खूप उंच उंच प्रगती करो आणि जब तक सूरज चंदा रहेगा तब तक वनिता मॅडम आपका अ, महिमा रहेगा.
वा.
Thank you.
पुढे बोलूया समाजसेविका फुलन ज्योतिराम शिंदे आणि जयश्रीताई नंतर सौ प्रतिभा दीपक कारेकर समाजसेविका, आपण तयारीत राहायचंय. या.
जय.
सर्व मैत्रिणींना पण नमस्कार. वनिताताई, मी गेली पंधरा वर्षापेक्षा जास्त एकत्र काम करतो म्हणायला हरकत नाही. तनिष्का व्यासपीठाच्या माध्यमातून आमची ओळख झाली आणि पंधरा दिवसापूर्वी त्यांचा मला मेसेज आला की तुम्हाला यायचं आहे, वेळ काढून ठेवा. कारण मीही असे कार्यक्रम घेत असते, तुम्हालाही माहिती आहे, दोन दोन दिवसाचे असतात माझे, पूर्ण महिलांसाठी मैदानामध्ये घेत असते. तर कार्यक्रम करताना त्याची तयारी किती दिवसापासून करायला लागते याचा अनुभव मला चांगला आहे. आणि त्याच्यातनं आजचा जो हा कार्यक्रम खूपच चांगल्या प्रकारे आपण करता, ह्या छोट्या छोट्या कलाकार आपल्या व्यासपीठावरून घडतात, हे हे मोठं काम आहे, कारण त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, तेच पुढे आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करत असतात. आणि मला आज वनिताताईंच्या आईच्या हस्ते हा सन्मान घेतल्यामुळे खूप आनंद झालेला आहे. वनिताताईंचे पण मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, अभिनंदन.
Thank you.
सौ प्रतिभा दीपक कारेकर, समाजसेविका. अगदी अगदी, येस.
मला फार आनंद वाटतो की आज आई हा शब्द ठक मस्केदार, ठसकेदार आणि चवदार म्हटल्यानंतर आपल्याला हा पुरस्कार मिळाला. मी सर्व आईच्या वतीने आपल्या वनिता मॅडमला मी त्यांच्या धन्यवाद मानते, आभार. दुसरी गोष्ट, मी एवढ्यांचे नावं ऐकले की हे नाव वजनदार, हे वजनाचा शब्द पहिला येतो असं नाव कोणाचंच नसतं. हे नाव असतात, भारी भारी नावं असतात, हे नावाला फार वजनदार आहे. यांच्या आईवडिलांना आपण जोरदार टाळ्या वाजवा की त्या मला ऐकायला आलं पाहिजे, हे नाव ठेवलं पाहिजे यांच्या मला हे वाटतं. आणि मला फार आनंद वाटतं की आई हा शब्द यांच्या कशा लक्षात आला. आई आई असते, आई दुधाची शाई असते. आईचा हा मान कोणी घेऊ शकत नाही जगामधल्या सर्वही भेटीला, पण आई हा याच्या शब्दाला कोणाचा महत्व नाही. माझा साडेतीन वर्षाचा मुलगा होता, मातू, माझा नातू, तो काय बोलायचा की मला मला आई आहे, माझ्या आईचं नाव पिंकी आहे, माझ्या आईच्या आईचं नाव जयश्री आहे, पण देवांच्या नावाचं आईचं मी कधी ऐकलं नाही मा. माझ्या मी देवांचे नाव मला येतात. मी म्हणले, काय रे बाळा काय आहे? माझ्या गणपती बाप्पा तू बोलतो तुझा भाऊ आहे, तुझा ब्रदर आहे, तुला त्याच्या मम्मीचं नाव तुला सांगू? म-, मला तर तू सांग. म्हणजे मी शाळेत नाही गेली. अगं तिचं नाव पार्वती. हो काय? मग हनुमान मग असं ऍक्टिंग करतो, गदा घेऊन सांगतो त्याच्या मम्मीचं नाव, आईचं नाव काय? मी म्हणले, काय अगं तू शाळेत का नाही गेली? तिचं नाव अंजली आहे. रामाच्या मम्मीचं नाव काय तुला माहिती आहे आईचं? म्हणजे ना, अगं कौशल्या.
नंतर जो म्हणतो श्रीकृष्णाला दोन आई होत्या, तिचं एकच नाव मला माहिती आहे, ती देवकी आहे, यशोदा. बरं, मग तू एवढं नाव सांगितलं बाळा, मग आपल्या शिवाजी महाराजाच्या आमच्या आईचं नाव काय ते सांग मला. तो गेला किचनमध्ये, एक उलातणी आणली, थालीचा आणला आणि ओरडत आलाय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. अरे नाव सांग ना, म्हणजे तू हारला. आपल्या शिवाजी महाराज आईचं थांब. मला त्यांनी ती अशी हाताला टोचली, उशीला लावली आणि म्हणतो जय भवानी, आणि खुर्चीवर बसला. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव जिजाबाई आई. असं बोलल्यानंतर मला एवढं कौतुक वाटलं त्याचं. म्हणजे बा तुला कोण, अगं मी जातो ना मग मंदिरामध्ये जातो, मी सगळं ऐकतो आणि मला सगळं आई ह्या शब्दाचा फार महत्त्व वाटलं, कारण मला आई आहे म्हणजे देव बाप्पाला पण आई आहे. त्यांच्या आईचा त्यांनी एवढं बोलला. आणि खरं आहे बाळांनो, आई ही कधी शेवटपर्यंत जाईपर्यंत आई हा शब्द आपण घेऊन जाणार. मी ज्यावेळेस मला काही होणार तर ज्यावेळेस ती मुलगी येणार आई आई म्हणून ती रडणार, आणि तो शब्द मी कुशीमध्ये घेऊन स्वर्गात जाणार. बाकी कुठलाही शब्द कोणी घेऊन जात नाही. आई हा शब्दाला महत्व आहे. आई म्हणतात फुलात फुल जाईचं, जगात प्रेम आईचं असतं. आईसारख्या प्रेमाचं तुम्हाला कुठे लाभणार नाही. एक स्टोरी होती अशी, एक एक नवीन नेव्ही ऑफिसरचा तिचा मुलगा, त्या मुलाने लग्न केलं त्याचं आणि सांगितलं की अरे त्या लग्नाला त्या त्याच्या बायकोचं मन एक वस्तूवर गेलं. ती बोलली, बाळा आता मी तुझं लग्न केलं, तुझी बायको काही पण मागू शकते, काय मागू शकते? तिने काय मागितलं? आईचं काहीच मागितलं. अरे बापरे, तो बोला, पण आईचं वचन होतं की तुझी बायको काही पण मागणार, तू तिला पुरं कर, तिची इच्छा होणार. असं करलं त्याने आईचं काहीच मागितल्यानंतर तो गेला आईला घेऊन, आई चल तुला मामाच्या घरी नेतो. मामाच्या घरी जातानंतर तिला एका गाच्यामध्ये नेलं, तिच्या पोटात चाकू मारला आणि ते काहीच घेऊन आईला आला. आल्यानंतर रस्त्याने चालत होता धावत धावत ते काहीच घेऊन, त्या काळजातून शब्द आला, त्याला ठेस लागली आणि तो जोरात ओरडला, आई. ते काहीच बोलू लागलं, बा लागले का तुला, कशाला घाईने चालला. ते आईचं काहीच होतं, ते चांगल्या मातेचं काहीच होतं. त्या मातेला वाचा तो घरी गेला, बायकोला दिला, बायकोला सांगितलं हे घे माझ्या आईचं काही तू खा. ती बोलली, अरे भल्या माणसा, तू माझ्या आईचं काही झालं तुझ्या, तू माझं काय हे मला नको. ते काहीच बोललं, बाळा अगं सुनबाई तू आई बन, आई बनण्याचं महत्त्व तुला काय समजलं? जाऊ दे, माझ्या मुलाने तुझं ऐकलं, पण मी मी सांगते तसं तू आई बन. अगं तुझ्या पोटी येणारा एक राम असेल, एक एक मोठा छत्रपती शिवाजी महाराजा असेल, नाहीतर एक सावंत बाळ असेल. असं जे काही बोललं, एवढा बोलून मी सगळं संपवते. जय महाराष्ट्र, जय इंडियन, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद. पुढे आपण वळूया कौर नंतर पन्ना ठक्कर, उद्योजिका, एक्झिबिशन हेड पन्ना ठक्करजी, आपण ही तयारीत राहायचंय. तर टाळ्या जोरदार वाजवूया आपण प्रतिभा दीपक कार्यकर्ती, समाजसेविका. पुढे आपण बोलूया कलाकार डेनिप्रीत कौर, सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करत आहोत. पन्ना ठक्करजी आलेत का? येस. उद्योजिका पन्ना ठक्करजी, यानंतर आपण त्यांना सन्मानित करूया. डेनिप्रीत कौर, आपलं मनपूर्वक अभिनंदन. तर टाळ्या जोरदार वाजवूया आपण. यानंतर मी आमंत्रित करतोय उद्योजिका आणि एक्झिबिशन हेड पन्ना ठक्करजी, आपलाही आम्ही इथे कौतुक करू इच्छितो. सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार दोन हजार चोवीस. श्रीजिता बॅनर्जी आले आहेत का? मॉडेल आणि कलाकार Srijita Banerjee. I guess she is not here, त्या नाही आहेत. गृहिणी शामत शेख, शामत शेख आलेत का? हा, पन्ना ठक्कर. शामत शेख आलेत का? गृहिणी शामत शेख. तत्पूर्वी पन्ना ठक्करजी, आपलंही अभिनंदन आणि कौतुक. कॉंग्रॅच्युलेशन. सविता अरुण झांबरे, सविता अरुण झांबरे आले आहेत का? नाही आले. सिया गारा, डॉक्टर राजश्री रणदिवे, शिक्षिका आणि मार्गदर्शक, आपण मंचावरती निमंत्रित आहात. किरण राजा परिदाजी नाही आहेत. डॉक्टर मेघना शिवराज जाधव, gynaecologist, Jadhav hospital, Airoli. Doctor मेघना जाधव आहेत का? डॉक्टर मेघना जाधव I guess नाही आहेत. डॉक्टर उज्ज्वला म्हात्रे गुप्ता, आपण तयारीत राहायचंय. त्यानंतर समाजसेविका मालती जयश्री इनामदार, आपण तयारीत राहायचंय.
अभिनंदन. सुदेशना सेन गुप्ता, आपण मंचावरती निमंत्रित आहात. माझी मुख्याध्यापिका सुदेशना. जयश्री इनामदार, समाजसेविका जयश्री इनामदार. जय शीतल ठक्कर, उद्योजिका आणि exhibition head Sheetal Thakkar, celebrity choreographer Shobhana Iyer ji. Shobhana Iyer ma'am, आपण मंचावरती निमंत्रित आहात. ठीक आहे. त्यानंतर मीरा पाटील ताई, मीरा पाटील ताई उपस्थित आहेत. मीरा पाटील ताई नाही आहेत मला वाटतं.
आणि आम्हाला पहिल्यांदा तुम्ही भेटलेले, पुढे आमचे सहकार्य असेल तुम्हाला हे समाजकार्यासाठी. धन्यवाद. सबका मुंह मीठा कराएंगे, मिठाई वाले मुंह मिठाई कराएंगे सबका.
अभी बुकिंग आएंगे आपके पास.
अगदीच, म्हणजे आम्ही गुलाबजामची वाट पाहतोय. पण आपण पुढे वळूया.
धन्यवाद.
पुढचा सन्मान सत्कार करायचा समाजसेविका दीपाली कोळी ताई, आपण मंचावरती निमंत्रित आहात. सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करत आहोत, दीपाली कोळी ताई. आणि त्यापुढे समाजसेविका रीमा मेहताजी, आपण तयारीत राहायचंय. रीमा मेहता ताई, समाजसेविका रीमा मेहताजी.
हॅलो शोभना मॅडम, शोभना मॅडमचा अवॉर्ड आणा. शोभ
तर टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. सर्वोत्कृष्ट आई पुरस्काराने आपण सगळ्यांना सन्मानित करत आहोत. आणि आता मात्र अजून एक पुरस्कार आपला बाकी आहे आणि त्यानंतर रिझल्ट आणि लकी ड्रॉ.
जर कोणाचा सन्मान राहिला असेल तर कोणी वाईट वाटू नये, तरीही एक असं व्यक्तिमत्व आमच्यामध्ये आहे, त्यांना बोलवणंच पाहिजे स्टेजवरती. मी अनिता माने मॅडम यांना विनंती करते, एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आपण सन्मान करूया. मॅडम, आपण वेळात वेळ काढून आलात त्यासाठी आपले आभार आणि धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. धनलक्ष्मी महिला मंडळ पुढे जात असताना हे असे बॅकबोन आहेत की त्यांच्यामुळे एक कार्याची प्रेरणा नेहमीच पाठीशी राहते.
अगदीच. आणि सविता झांबरेताई, आपणही तयारीत राहायचंय. सविता झांबरेताई, आपण आलेले आहात, मंचावरती यायचंय.
मी अंजलीताईंना विनंती करते की त्यांनी आपण सन्मानित करावं अनिताताईंना.
तत्पूर्वी सविता झांबरेताई आपण मंचावरती निमंत्रित आहात. या सविता झांबरेताई, आपलंही सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार देऊन आपण सन्मान करत आहोत. सविताताई झांबरे. प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. अभिनंदन अपूर्वासाठी.